Nanded Loksabha मतदारसंघात आज मतदानाची प्रक्रिया पार पडते. मतदानाचा टक्का जसा वाढतो तसा उन्हाचा पारा देखील वाढत चाललाय. नांदेडमध्ये उन्हाचा पारा चाळीशीच्या जवळपास पोहोचलाय. ऊन वाढलं असलं तरी मतदान केंद्रावर लोक लांगा रांगा लावून मतदान करत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. नांदेडमधील मतदान केंद्रावरून या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आफताब शेख यांनी, आपण पाहूया.
Nanded Loksabha मतदारसंघासाठी आज सकाळपासून उत्साहपूर्ण वातावरणात मतदान प्रक्रिया पार पडताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर दुपारी उन्हाचा प्रचंड त्रास जाणवतोय. अनेक लोक जे आहेत ते घरात कदाचित बसलेले असतील, मात्र तरी देखील जे मतदार आहेत ते देखील मतदानासाठी बाहेर पडलेले आहेत. अगदी वयोवृद्ध लोक असतील, दिव्यांग बांधव असतील, ते देखील मतदानाला बाहेर आलेले आहेत. अगदी आपला एक आजी आलेले आहेत. आजी, खरं तर ऊन खूप जास्त आहे आणि तुम्ही मतदानाला आले बाहेर.
हां,
ऊन खूप जास्त आहे बाहेर आता.
हो, माझं वय सदुसष्ट आहे.
बर, ऊन ऊन ऊन
हो, ऊन खूप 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 ऊन आहे, तरी मी मतदानासाठी आले.
जे लोक आता घरात बसले त्यांना काय सांगायचंय घरातल्या लोकांना?
ते घरात बसूनही त्यांनी यावं मतदान करायला, असं माझी इच्छा आहे. मतदान करणं हे अधिकार आपला आहे, ते अधिकार आपण गाजवायचा, पैशासाठी नाही तर आपल्यासाठी करायचा. हे मतदान आपलं लाखो करोडोचं मतदान आहे का पैशासाठी करायचं काय? आ?
काही काय मुद्दे डोक्यात घेऊन मतदान करताय वेळेस?
साहेब, मतदान करणं एक जरुरी आहे. मतदान करणं जरुरी आहे. आपला मतदान करायचं आणि आपला हक मागून घ्यायचा, आपला हक मागून घ्यायचा. आपल्या बालबच्चाला मंजुरी लागावी, आपणाला कामदार मिळावं. आणि कोणी आला ते दिल्लीत जाओ, मात्र गरिबाच्या समस्या सोडवाया आणि आमच्या काहाला धक्का लावू नये त्याने.
राज्यात दुसरीकडे आपण जर बघितलं तापमान मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. दुपारी वाढलेल्या तापमानामुळं मतदाराचा मतदाराची जी टक्की टक्केवारी आहे ती देखील कुठेतरी घसरताना पाहायला मिळते. मात्र नांदेडमधलं ते चित्र नाही आहे. नांदेडच्या या केम्ब्रिज विद्यालयामध्ये आपण सध्या आहोत आणि या ठिकाणी बघताय भर दुपा दुपारी देखील प्रचंड असा ऊन असताना देखील मतदार जे आहेत ते मतदानाचा आपला हक्क बजावण्यासाठी आले, तर रांगा लावून मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. माझे सहकारी अभिषेक एकबोटे आणि कॅमेरा पर्सन युका दिसा आफताब शेख, ABP Majha, Nanded.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.